भाजपचे मंत्री Ganesh naik यांच्या जनता दरबारानंतर ठाण्यात शिवसेना आणि भाजपमध्ये वाढलेली दरी आणखी वाढते अशी चर्चा आहे. आज ठाण्यात जिल्हा नियोजनाची आठ महिन्यानंतर बैठक झाली आणि या बैठकीला वनमंत्री Ganesh naik अनुपस्थित होते. या बैठकीत भाजप आमदार Sanjay kelkar यांनी ठाण्यातल्या तलावावरून प्रश्न उपस्थित केला. यावर Eknath shinde यांनी उत्तर दिलं. मुंबई पालिकेसोबत चर्चा झाली असून गरज पडल्यास Vasai virar तलावांचं पाणी आपल्याला मिळेल असं Eknath shinde यांनी म्हटलं. तर ठाण्यातल्या वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी समिती गठीत करावी असे आदेश Eknath shinde यांनी दिले.
स्टडी जी आहे ही स्टडी करण्याची विशेष जबाबदारी आपण एम एम आर डी एला दिलेली आहे आणि त्यामुळे नक्कीच M M R D A यावर त्यांच्याकडे सॉफ्टवेअर पण तयार आहे. त्यामुळे सॉफ्टवेअर आहे, त्याचा ड्रोन सर्वे असेल, ए आयच्या माध्यमातून सर्वे असेल आणि ए आयचा देखील त्याच्यामध्ये वापर करून हा Thane एम एम आरमधली जिल्ह्यातली वाहतूक कोंडी परमनंट दूर करणं हा टास्क टास्क त्यांना दिलेला आहे.